नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक्स लिमिटेड मुंबई या ठिकाणी जी ज्युनियर लिपिक ओके ज्युनियर क्लर्क पदांसाठीची भरती आहे ती पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी ही भरती निघालेली आहे आणि जागा असताना मित्रांनो बारा जागा थोड्याशा कमी आहेत, परंतु आपल्याला फॉर्म भरायचा आहे. नोकरीच्या ठिकाण असणार आहे जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहेत. एज लिमिट असणार आहे बावीस ते पस्तीस वर्ष. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेमध्ये पाहिलं तर कोणत्याही शाखेतील पदवीधर विद्यार्थी अप्लाय करू शकतो. एम एस सी I टीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे किंवा कोणतंही एखादं इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ज्यांची डिग्री कॉमर्समध्ये असेल, बँकिंग क्षेत्रात त्यांना अनुभव असेल त्यांना प्राधान्य दिलं जाईल. ओके, कंपल्सरी नाही मित्रांनो, फ्रेशर्स अप्लाय करू शकतात. भाषेचं ज्ञान जर आपण पाहिलं तर मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषा तुम्हाला लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. वेतनमान जर आपण पाहिलं तर वीस हजार सातशे साठ रुपये तुम्हाला वेतनमान मिळेल. भरती प्रक्रियेमध्ये उमेदवाराची शंभर गुणांची बहुपर्यायी एम सी क्यूची एक्झाम घेतली जाईल. त्यानंतर लेखी परीक्षेस उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मुलाखतीमध्ये बोलवलं जाईल आणि मुलाखतीवरती तुमचं फायनल सिलेक्शन होईल. परीक्षा दिनांक असणार आहे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. परीक्षेचे स्थळ पण यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. ॲड एस ए बाहेती महाविद्यालय कॉमर्स कॉलेज, मानिया लॉ कॉलेज शेजारी, खॉजामिया रोड, जळगाव या ठिकाणी तुमची परीक्षा होईल. शुल्क असणार आहे एक हजार रुपये, जी एस टी दहा अठरा टक्के त्याच्यावरती लागेल, असे एक हजार आठशे ऐंशी रुपये फी असणार आहे. ऑनलाईन अर्ज चालू झाले चोवीस ऑगस्टपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. तर या ठिकाणी नक्कीच अप्लाय करा मित्रांनो. तीन वर्षाचा बॉन्ड तुम्हाला करावा लागेल पंचवीस हजाराचा, जर तुमचं सिलेक्शन होतं आहे तर. तर सिम्पली या वेबसाईटवरती यायचं आहे, क्लिक here to register म्हणायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो लवकरात लवकर फॉर्म भरा. काय डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.